नमस्कार, मी शशी पाटील, DNYANGAURI PRAKASHAN. हे आमचं DNYANGAURI PRAKASHAN आहे चाकण पुणेला. मागील 12 ते 15 वर्षापासून आमचा व्यवसाय आहे. पहिले आम्ही चाकण काळेवाडीतून करतो पहिले, आता चाकणपासून करतो. हे वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं आहेत. असे मुलांना असे जवळपास 22 ते 27 प्रकारच्या व्हेरायटीचे पुस्तकं आहेत. त्याच्यामध्ये कुठलं हिंदी, इंग्लिश, मराठी अशा वेगवेगळ्या आपल्याकडं त्याच्यात गोष्टी दिलेल्या आहेत. आता नेमकं हे पुस्तक आहे काय, तर 2 मिनिटात माहिती देतो तुम्हाला, बघून घ्या. हे अल्फाबेट आहे, cursive writing, drawing activity, table maths. हे बुक्स असे येतं, याला कुठल्याही स्केच पेनने लिहिलं ना, स्केच पेन किंवा जेल पेनने, जेव्हा पाहिजे तेव्हा ओल्या कापडाने याला पुसून टाकता येतं. हा पेपर वेस्टेज जात नाही. 350 GSMचा पेपर आहे, खराब होत नाही. नंबर्स वगैरे दिलेले आहेत, रायटिंग आहे इथं, सेंटेन्स वगैरे, ड्रॉइंगमध्ये standing line, sleeping line, colour करायला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, टेबल मॅथ्स आहे. असे हे 4 बुक्स प्लस एक मराठीचं बुक्स फ्री मिळते त्याच्यासोबत. म्हणजे असे एकूण 5 पुस्तकांचा संच मिळतो आपल्याला. पाहिजे असेल तर खालील नंबरवर क्लिक करा. धन्यवाद.